राम राम मंडळी, Mauli Tours and Vlog मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज धुळे सोलापूर हायवेवर उजव्या हाताला टर्न घेतल्यावर सुमारे चाळीसगावपासून 18 किलोमीटर दूरवर असलेले गौताळा अभयारण्य म्हणून प्रसिद्ध असलेले पाटणादेवी या देवस्थानला जाणार आहोत. आपण पाटणादेवी मुख्य प्रवेशद्वार समोर बघत आहोत. अतिशय प्राचीन असलेले हे देवस्थान आहे. एक जागरूक आदिशक्ती चंडिका देवीचं प्राचीन हेमाडपंथी शक्तिपीठ आहे, जे निसर्गरम्य परिसरात बसलेले आहे. आपण समोर बघत आहोत. डोंगरी नदीच्या काठावर आहे. आपण नदी देखील बघणार आहोत. सुंदर असं हे गौताळा अभयारण्य आहे. समोर आपण बघू शकतो निसर्ग असं वातावरण आहे. आम्ही गाडी पार्क केल्यानंतर आता मंदिराकडे चाललेलो आहे. श्री क्षेत्र पाटणादेवी प्रवेशद्वार आपण समोर पाहत आहोत. त्यानंतर आपण आता मंदिराकडे जाणार आहोत. समोर पाहत आहोत आपण, मोठ्या प्रमाणात भाविक देखील आलेले आज. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. तुम्ही समोर निसर्ग देखील बघत आहात. पाटणादेवी हे मंदिरच्या ठिकाणा आपण आलेलो आहे आज. समोर जी बघतोय ही डोंगरी नदी आहे. हिचा उगम देखील या डोंगरी नदीचा इथूनच होतो. पाटणादेवी हे मंदिर तुम्हाला जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव जवळ गौताळा अभयारण्यात आहे, जे की चाळीसगावपासून सुमारे 18 किलोमीटर दूरवर आहे. एक जागरूक आदिशक्ती चंडिका देवीचे प्राचीन हेमाडपंथी शक्तिपीठ आहे, जे निसर्ग परिसरात डोंगरी नदीच्या काठावर आहे. हे ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व ठेवते, जिथे नवरात्री मोठी यात्रा भरते. गौताळा अभयारण्य वन्यजीव खुशीत आदिशक्ती चंडिका देवी खानदेशीची कुलस्वामिनी आहे. एक पुरातन हेमाडपंथी मंदिर आहे, जे की 1228 साली उघडले गेले. सह्याद्री पायथ्याशी धवल तीर्थाजवळ आहे आणि डोंगरी नदीच्या काठावर बसलेलं हे मंदिर आहे.
आपण समोर पाहत आहोत हे पाटणादेवीचं मंदिर, चंडिका मातेचं सुंदर असा हा निसर्ग आहे. गौताळा अभयारण्य, निसर्गरम्य वातावरण आणि घनदाट जंगलांनी वेढलेले हे पाटणादेवीचं मंदिर आहे. हे असं ऐतिहासिक ठिकाण आहे. हेमाडपंथी महादेव मंदिर तुम्हाला बघायला मिळेल बाजूला केदार. आपण मंदिराच्या आतमध्ये जात आहोत. आपण समोर बघतोय हे सुंदर असे दीपमाळे आहे. चला तर मग आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. संपूर्ण असं दगडी बांधकाम आहे मंदिराचं. समोर हे मुख्य मंदिर आहे जिकडे आपण जात आहोत. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की संपूर्ण असं मंदिर तुम्हाला बघायला मिळणार आहे चंडिका देवीचं. नक्की आमच्या माऊली टूर्स.